आपल्या देशाला स्वतंत्र होऊन 78 वर्ष पूर्ण झाली आणि आजही आपल्याला अण्णाभाऊ साठेंनी जी गर्जना केली होती आझाद मैदानावर जाऊन, ये आझादी झुठी है, देश की जनता भुकी है, आणि आज ते वाक्य 78 वर्षानंतर या देशामध्ये खरं ठरतंय. आता बघा, आपल्याबरोबर हे चिमुकले आहेत. हे चिमुकले आज हातात तिरंगा घेऊन स्वातंत्र्याच्या दिवशी काय आंदोलन करताय? त्यांना रस्ता पाहिजे म्हणून. दादानो, काय करता तुम्ही? शाळेत जाता?
हो.
हा, कुठे कुठून जाता? याच रस्त्यानं. तुम्हाला काय काय अडचणींना सामोरं जावं लागतं?
साखर, पाणी.
हा, मग तुम्हाला काय पाहिजे?
रस्ता.
बघा, रस्ता. अजून काय पाहिजे?
पण पाहिजे.
म्हणजे लाईटी पण इकडे राहत नाही का?
नाही.
मग अभ्यास करायला तुम्हाला?
माझ्या पायापासून साप सुद्धा गेलता.
मागे साप गेला होता पायापासून. बरं, या रस्त्याने जाताना? हो का?
हो.
सकाळच्या शाळेला.
हो.
बघा, या आज आपण एवढ्या म्हणजे 78 वर्ष झाले स्वातंत्र्याला, आपण गप्पा मारतो. लाडकी बहीण योजना असेल, परत 1 रुपयामध्ये विमा असेल, शेतकऱ्यांवरती सन्मान निधी असेल, आपण हे असे पैसे टाकतो आणि एकीकडे आपण म्हणतो विकासाला आपल्याकडे पैसे नाही. बघा, शाळकरी मुलांना काय पाहिजे? फक्त रस्ता पाहिजे आणि शिक्षण पाहिजे. आता आपल्याबरोबर काही ताई आहेत, यांच्याबरोबर आहे बोलू. ताई, तुम्हाला आता ही जी लाडकी बहीण योजना आहे, ही योजना तुम्हाला म्हणजे पाहिजे का? तिला समाधानी आहे का तुम्ही?
आम्ही तिना समाधान नाही.
मग काय पाहिजे होतं तुम्हाला?
आम्हाला रस्ता पाहिजे मुलांसाठी.
अजून?
शिक्षण पाहिजे फ्री.
शिक्षण मोफत पाहिजे. अजून?
दवाखाना.
दवाखाना मोफत पाहिजे. बघा, या सर्वसामान्य या ताईची एकच अपेक्षा आहे, त्यांना लाडकी बहीण योजना.
पाहिजे.
बरं, ही लाडकी बहीण योजना सरकारने का सुरू केली असेल?
ते काय आता मतदान आले ती मोर इलेक्शन, ते काय 3-4 महिने चालू राहिले आणि बंद करून टाकतील. तसे मुलांना का बंद करता येईल का शाळेतून आम्हाला?
बघा, म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेब, बघा, तुम्ही म्हणता आमची लाडकी बहीण, लाडकी बहिणीची वेदना पहा. ती म्हणते, भाऊराया, मला नको रे तुझे 1500 रुपये दर महिन्याला फुकट, त्यापेक्षा माझ्या मुलाला चांगलं शिक्षण घेता येईल असा रस्ता दे, माझ्या मुलाला चांगलं शिक्षण घेता येईल ती शाळा अशी चांगली कर, माझ्या मुलाला चांगले कपडे दे, माझ्या मुलाला आजारी जर झालं तर त्याचं आरोग्याचं कुठेही एक रुपया लागला नाही पाहिजे. म्हणजे ह्या देशातल्या या शेतकऱ्याच्या कोणत्याही मुलाला त्याच्यामध्ये शिकण्याची जर गट्स असतील ना, त्याला कुठेही डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर होता आलं पाहिजे आणि कोणत्याही दवाखान्यात गेला त्याला मोफत उपचार मिळाला पाहिजे. या माफक माझ्या मायमावल्यांची अपेक्षा आहे. बरं, तुम्हाला एसटीनं प्रवास फुकट आहे, कुणी कुणी प्रवास केला?
कोणीच जात नाही.
कुणीच जात नाही. बघा, हे काबाड कष्ट करता, सकाळी दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी खायचं. बरं, मग तुम्हाला प्रवास फुकट पाहिजे का गॅस फुकट पाहिजे? गॅस फुकट पाहिजे. म्हणजे तुमचं या मुख्यमंत्र्याला काय मागणी आहे तुमची? गॅस फुकट पाहिजे, प्रवास फुकट नको. आमच्या महिला घरामध्ये ते मुलं, त्यांचं शिक्षण आणि काबाड कष्ट करू करू त्या घरातच आहे हो. आणि तुम्ही नेमका त्यांनाच प्रवास फुकट केलाय. म्हणजे माणसांना बसायचं घरी आणि यांना पाठवायचं प्रवासाला. चांगली योजना आहे तुमची.
म्हणजे जसं नाही की एखादा टकल्या असला का त्याला आपण कंगे फुकट वाटितो, तसं ज्यांना प्रवास करायचा नाही त्यांना प्रवास फुकट, आणि ज्यांना ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी हे सरकार का करीत नाही? एकीकडे सांगतो आपण विकासासाठी पैसा नाही आणि अशी खिरापत वाटल्यासारखा पैसा वाटतोय, मग हा सरळ सरळ भ्रष्टाचार नाही का? मग शेतकऱ्यांनो, बरं तुम्हाला काय विमा, तुम्हाला 1 रुपयात दिला विमा, हा तुम्हाला 1 रुपयात विमा पाहिजे होता का?
नाही.
बरं, तो विमा काढताना किती पैसे लागतात?
विमा काढताना 1 रुपया सांगतात, पण तिथं 200-250 रुपये घेतात.
हा, 250 रुपये घेता. बरं, विमा काढताना म्हणजे तुम्ही देता 1 रुपयात म्हणजे एक म्हण होती, चारणाची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला.
आणि त्याचा विम्याचे पैसे पण मिळत नाहीत.
इथं तसं नाहीये, रुपयाची कोंबडी आणि 1000 रुपयाचा मसाला. अरे लाजा वाटू द्या जरा.
हो साहेब.
हा.
3 वर्ष झालं विम्याचं चाललं होतं, अजून केस चालू आहे कोर्टामध्ये, अजून तिची फायनल नाहीये.
हा, म्हणजे बघा, म्हणजे ऐका, तुम्हाला नाही, तुम्हाला जो विमा पाहिजे होता 1 रुपयात पाहिजे होता का विम्याच्या अटी शिथिल पाहिजे होत्या?
अजून तिची पण final नाही. 3 वर्ष झालं केस चालू आहे तिची. नाही, शिथिल पाहिजे होत्या.
शिथिल पाहिजे होत्या. म्हणजे बघा, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय कृषी मंत्री साहेब, 1 रुपयाची विमा तुम्ही दिला म्हणजे शेतकऱ्याचा 1 रुपया, म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याचा जर विमा 2000 रुपये असेल, 1 रुपया शेतकरी देणार आणि 1999 रुपये माझं सरकारच्या तिजोरीतून तुम्ही त्या विमा कंपनीच्या घशात घालणार.
पण
आणि मग 1 रुपयात विमा निघाला म्हणजे शेतकरी पण ओरडणार नाही, आरडाओरड कमी होईल. आणि तुम्ही आज सरळ सरळ सरकारचा पैसा त्या विमा कंपनीच्या घशात आणि 10,000 कोटी रुपये आता त्याला मागच्या वर्षी फायदा झाला. अरे तुम्हाला आम्ही सांगितलं होतं त्या विमा देतानाच्या अटी शिथिल करा. म्हणजे हा विमा नक्की तुम्ही विमा कंपनीच्या भल्यासाठी केलाय का माझ्या शेतकऱ्याच्या भल्यासाठी केलाय? हाच मोठा प्रश्न या महाराष्ट्रातील, या देशातील जनतेला पडलाय. अरे जरा जनाची नाही मनाची ठेवा ना जरा. शेतकऱ्यांनी मागितलं अटी शिथिल करा. अरे जर त्या माझ्या शेतकऱ्याला, कारण इकडे मोबाईलला रेंज आहे का कोणाच्या?
नाही.
नाही. बरं, मग यांनी ऑनलाईन तो 72 तासामध्ये कसं विम्याचं तुम्हाला कळवायचं नुकसानीचं? हा, लाज नाही वाटत? इथे नेटवर्क नाही. अरे तिथे गेला आता तहसील कार्यालयामध्ये एक टाकेचा मुलगा प्रेम बागड, 15 दिवस झाले त्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी, कधी सर्व्हर डाऊन, कधी अमकं डाऊन, तरी तमकं डाऊन, आणि तिकडे सांगता उत्पन्नाचा दाखला दिला तुला ॲडमिशन मिळणार नाही. जरा लाजा वाटू द्या आम्हाला, या सुख सुविधा द्या. आणि ते दिलं सोडून आणि हे सगळं फक्त या देशामध्ये. मग आजही 78 वर्षानंतर स्वातंत्र्याच्या दिवशी या चिलापाल्यांना रस्त्यासाठी आंदोलन करावं लागतं. हा, आणि मग अण्णाभाऊ साठेंनी जे म्हटलं की ये आझादी झुठी है, देश की जनता भूखी है, हे वाक्य आज तंतोतंत लागू पडते. अरे इंग्रज बरे तुमच्यापेक्षा असं म्हणायची वेळ या गोरगरीब जनतेवर आली. हा, इंग्रजांनी केलेले न्यायालय, त्या इमारती बांधल्या, आजही मजबूत आहे. इंग्रजांनी बांधलेले धरणं आजही मजबूत आहे. आणि आमच्या पुढाऱ्यांनी ना अधिकाऱ्यांनी टक्केवारीच्या नावाखाली जो वाट लावली या विकास कामांची, त्यांचे रस्ते 8 महिन्यात वाहून जातो, 1 महिन्यामध्ये इमारत खाली पडती, उद्घाटनाच्या दिवशीच पूल वाहून जातो. अरे लाजा वाटू द्या, कुठं फेडणार आहे हे तुम्ही? हा.